मी चॅलेंज दिलं होतं की संभाजी महाराजाला दिलेला अन्याय, केलेला हा जो अत्याचार आणि त्याला ज्या पद्धतीने असताना मारलं, ते मारणारा जो आहे तो असणारा एक हिंदू पुजारी होता की त्यांनी त्याचं लिहून दिलेलं आहे. औरंगजेबने त्याला पकडलं, पण त्याला शिक्षा कोणी दिली? ते हिंदू पुजाऱ्यांनी दिली. माझा आजही चॅलेंज कोणीतरी स्वीकारावं ना.
पण त्याचबरोबर कवी
प्रश्न असा आहे, त्याच्यामुळे एक लक्षात घ्या, त्याच्यामुळे असणारं सगळे कॉन्ट्रोवर्सी बंद झाली.
कवी
याचं कारण असं आहे की त्याला जी शिक्षा देण्यात आली, याचं कारण असं आहे की तो वेद पंडित होता आणि वेद पंडिताला मनुस्मृतीमध्ये काय शिक्षा देण्यात यावी तीच शिक्षा त्याला देण्यात आली. आणि सांगणारा कोण होता? ते हिंदू पुजारी होता, तो काय औरंगजेब नव्हता. त्याच्यामुळे.